आणि ती खाका शर्ट पर्वतीला.
मित्रांनो, ही आहे आमच्या आजा. ही तर ओळखता तुम्ही म्हातारी आमची. ही आमची आईची आई.
बापरे.
आमच्या म्हातारीला लय गप्पा हाणायला लागतात. आल्यापासून काही गप्पच नाही.
आता ते ती नेता बी नाही तर बोलत होतं.
रात्रभर झालं.
रात्री बी माझ्या मनात होतं बोलायचं.
मामा एकटेच ठेवले ते.
मित्रांनो, आमच्या आजी लय डेंजर होते. आम्ही काय करायचो, उन्हाळ्याच्या दिवाळीच्या सुट्टीला जायचो तिकडं. तर दिवाळीच्या सुट्टीला गेलो ना, ती दिवाळीत बघा उठणं बिटणं लावत्यात, अशी धरून दगडाने चोळायची ना, लालच करून टाकायची.
आता दगडा ह्याच्यावर बसला हो मागाव, मागावर बसला म्हातारीच्या.
आजीने लय धुतलाय आम्हाला दगडाने, चांगला घासू घासू घेतलाय.
हा घातली कलाबाई, कलाबाईची
हाय का नाही आजी, आठवतंय का तुम्हाला?
काय माहिती एवढं.
आ?
कलाबाईची लेख आहे. कलाबाई बी तशी घासायची ह्यांना.
हो, आम्हाला घासायची की समजेल.
हा कलाबाई बी घासायची.
हा. नाही, लय उठणं बिटणं लावायचं असतं ना, उठणं लावायच्या आधी पहाटे सकाळी लवकर उठवायची सहा वाजताच. नंतर उठणं
ए
हो, लवकर उठायचं.
लावायची आणि दगडाने चांगला घासायची एकदम.
आमचा सासवडचा मेवना.
मामा बी असायचा, हे आमचा मामा आहेत, सगळ्याला लाईनने उठणं लावून बसवायचा आणि एका एकाचा नंबर आला की दगडाने आंघोळ घालायची, चुळ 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 चुळ.
ए सविताला कविताला ध्यान होतंय, सविताला कविताला बी ध्यान होतं.
आणि आम्हाला अक्षरशः आंघोळ करायला जायची भीती वाटायची, कारण आजी एकदा धरला की त्याला चोळून लालच करायची, दगडाने घासून घासून म्हणायचे, ए बघ कधी मळ निघतोय, जसं मळ निघायचं तसे अजून चोळायची.
नाही नाही लताला हिला क- सविताला बी ध्यान होतं.
अशी आमच्या आजीची आठवण आहे. आता दिवाळीला वगैरे लहान असताना तुम्ही तुम पण तुमच्या मामाच्या गावाला गेला असाल तर अशी मामाच्या गावाला गेल्यावर मजा करायची.
सविता सविता असायची.
तुम्हाला आठवतंय काय किस्सा आमचा? आम्ही काय अं, तोडफोड केली काय?
सवि
एकदा मला आठवतंय, सायकल होती एक, सायकल तोडली आम्ही. तर आजोबा होतं, आजोबांनी धिंगाणा केला चांगला, आम्हाला चांगलं वराडलेलं आहे का नाही?
म्हातारा लय जोराचं. त्याच्या गोंगडीवर जाऊन बसला.
हा, गोंगड्या बिंगड्या बनवायचं.
गोंगड्या बनवायचं आणि त्याच्यात त्याच्यावर बसला जाऊन.
हा, एकदा गोंगड्या बनवत होतं आजोबा आमचं, त्याच्यावर जाऊन बसलो.
गोंगडी झाली नसेल पुरती, बसला जाऊन त्याच्यावर.
हम्म.
आजोबा कोणते नीट सांगा की.
ही काय आहे आमची आजीबाई, ही अं, आईची आई, मामाची आई, ही आबांची आई, वडिलांची आई.
आजी असं.
ही आजीने काय आम्हाला घासलं नाही कधी का ग?
सासवडचा मेवना. आप दगडावर आपटायची, चाळत नेताना आणायची का
हा, शाळेत नेताना तेवढे न्यायची दरो दरो, आणि शाळेत सोडलं की गप्पा हाणाय जायचे तिकडे बायांबरोबर.
कलाबाईवर जायची आपली मालनच्या तिकडे जायची.
होय, आजीने लावलंय उठणं, कधी आठवण नाही मला आजीने उठणं लावलं.
मार खाल्ला असं उठणार नसन लावलं तुम्ही.
आधी
आजीने उचलू उचलू आपटलाय नसतं, शाळेत नाही गेला की दगड घेऊन मागं लागायचे.
मग नांगरटीतून चिरायचा साप्या, म्हणजे पळायला यायचं नाही ना म्हातारीला, म्हणून नांगरटीत जायचं ते नांगरटीत आणि ढेकळा ढेकळं आणायचं.
हं. आजीने उठणं लावलं असतं तर तुम्ही आता गोरे झाले असते.
कुणाचा फायदा झाला? त्यांचाच आपला.